लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारनं पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवल्याची माहिती आहे. अनुसूचित जातींसाठी असलेला चारशे दहा कोटींचा निधी वळवण्यात आला. आतापर्यंत सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागांचा एक हजार आठशे सत्तावीस कोटी सत्तर लाखांचा निधी महिला आणि बाल विकास विभागाकडे वळवण्यात आलाय. कसा कसा हा निधी वळवला तेही पाहूया. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचा चारशे दहा पूर्णांक तीस कोटींचा निधी दोनदा वळवला. सामाजिक न्याय विभागाचे आतापर्यंत एकूण आठशे वीस कोटी साठ लाख वळवले. आदिवासी विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाखांचा निधी तीन वेळा वळवला. आदिवासी विभागाचा आतापर्यंत एकूण एक हजार सात कोटींचा निधी वळवला. सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचे एकूण एक हजार आठशे सत्तावीस कोटी सत्तर लाख रुपये वळवले. मात्र यापूर्वी जोरदार टीका करणारे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी यावेळेस मात्र हात जोडत बोलायला नकार दिलाय. विनोद पाटीलसह bureau report, Saam T V Marathi.